दोन विषयाच्या एका परीक्षेत 60% विद्यार्थी गणितात व 65% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले व 30% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले. जर 484 विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले असतील तर त्या परीक्षेत किती विद्यार्थी बसले होते? याच्यात गणित या विषयात एकूण 60% विद्यार्थी पास झाले. अधिक करून घेऊ. दुसरा विषय कोणता आहे? इंग्रजी. दुसरा विषय कोणता आहे? इंग्रजी. इंग्रजीत एकूण किती टक्के विद्यार्थी पास झाले? 65, म्हणजेच 65% विद्यार्थी याच्यात पास झाले. दोघांची बेरीज किती होते? 60% आणि 65% या दोघांची बेरीज करून घ्यायची आहे इथे आपल्याला. तर बेरीज करून घेऊ. 60 आणि 65 बरोबर 125. आता हे 125% दोघांची बेरीज. तर या दोन्ही विषयात 30% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झालेले आहे. हे 125 पास दिलेले आहे, पण या दोन्ही विषयात 30% विद्यार्थी नापास झालेले आहे. आपल्याला नापासमधून 5 विद्यार्थी पाहिजे, म्हणून 100%मधून 30% मायनस केल्यावर राहतात किती? 70%. हे जे 70% आहे हे 125मधून मायनस करून घ्यायचे आहे. 70% मायनस करून घेऊ आपण, म्हणजे 125मधून 70 गेल्यावर शिल्लक किती राहतात? 55. किती राहतात? 55%. हे जे 55% आहे हे काय भेटलं आपल्याला? पास. एकूण 55% पास म्हणजेच नापास झाले. जर 484 विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले, हे जे 484 आहे, हे जे 484 इथे दोन्ही विषयात पास झालेले आहे, हे दिलेलं आहे 484 म्हणजेच किती? 55%. हे समजलं? 55% म्हणजेच किती आलं? 484. इथपर्यंत जर तुम्हाला समजलं असेल तर काहीही डाऊट नाही, हा प्रश्न तुम्हाला इझी सोडवता येईल. बघू, 484 बरोबर 55, तर 100% बरोबर किती, असं लिहून घेऊ. आता हे 100चा गुणाकार 484ची करायचा आणि 55चा गुणाकार क्वेश्चन मार्काशी करायचा. तर बघू आपण, 484 गुणिले 100 छेद 55. आता ह्या दोन्ही संख्येला 11ने भाग जातो. बघू, 11ने भाग देऊ. 11 पाची 55, 11 चौक 44, 48मधून 44 गेल्यावर 4 राहतात. 11 चौक 44 म्हणजे शिल्लक काय राहिलं? 4 44 गुणिले 100 छेद 5, 5 1 5, 100ला पण 5ने भाग जातो, 5 दुनी 10. आपल्याकडे आता शिल्लक काय राहिलं?
44 गुणिले 20. आता या दोघांचं सेपरेटली गुणाकार करून घ्यायचा. 44 एक 44, 44 दोन्ही 88. हा 88 इथे लिहून घेऊ आपण आणि हा जो शून्य आहे हा इथे देऊन देऊ. म्हणजेच 100% बरोबर किती? 100% बरोबर 880. हा समजला असेल तुम्हाला.